देशपांडे हे आडनाव भारतातील महाराष्ट्र राज्यातील मराठी भाषिक समुदायात जास्त प्रमाणात आढळते. देशपांडे नावाची उत्पत्ती, संस्कृत मध्ये देश म्हणजे जिल्हा किंवा प्रांत आणि पांडे म्हणजे पंडित किंवा विद्वान होय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हुशार माणसांना परगणाचा हिशोब लिहिण्याचे जबाबदारी दिली जात. त्यांना देशपांडे पद दिले होते. या पदवीवरूनच हे नाव पडले असे काही इतिहासकार मानतात. महत्त्वाचे लोक, ज्यामुळे देशपांडे आडनाव देशात अजरामर झाले. बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडीत पराक्रम केला व स्वराज्यासाठी आहुती दिली. मुरारबाजी देशपांडे यांनी पुरंदरच्या लढाईत आपला पराक्रम दाखवला. पु. ल. देशपांडे यांच्यामुळे देशपांडे आडनाव इतिहासात आदरणीय झाले. असे अनेक व्यक्तींनी देशपांडे घराण्यात जन्म घेतला व देशपांडे घराण्याचे नाव मोठे केले. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.